तुमच्याकडे झाली का हो दिवाळीच्या साफसफाईची सुरुवात? आमच्याकडे तर झाली बरं का. झाली म्हणजे सुरू होऊनच 2-4 दिवस झाले, पण व्हिडिओ काही शूट केला नाही. थोडासा मोबाईल प्रॉब्लेम देतोय त्याच्यामुळं. तर जसं जमल तसं मी व्हिडिओ शूट करते. तर मैत्रिणी नमस्कार, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस असाच छान जावो आणि तुम्हाला सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. स्वामींशिवाय, स्वामींच्या दर्शनाशिवाय किंवा स्वामींच्या आठवणीशिवाय दिवसाला सुरुवातच होत नाही. माझ्या दिवसाची सुरुवात आणि शेवट स्वामींच्या चरणीच असते. तर चला आता ना व्हिडिओला सुरुवात करूया. आज ना बऱ्याच दिवसानंतर ना आलू पराठा बनवला होता नाश्त्यासाठी. तर बटाटे मी रात्रीच उकडून घेतले होते, कारण सकाळी बटाटे उकडून त्याच्यानंतर कुकर थंड होणार आणि मग मी भाजी बनवणार, भाजी थंड होणार आणि मग मी पराठे बनवणार. त्यात उशीर होतो, सकाळी घाई असते, सगळ्यांचे टिफिन, रियांचं आवरायचं स्कूलचं, त्याचं नाश्ता वगैरे उरकायला टाईम लागतो. त्याच्यामुळं मी ना थोडीशी अशी ॲडव्हान्स कामं करून ठेवते, जेणेकरून सकाळी घाई होत नाही. तर बटाटे रात्री उकडून ठेवली होती, त्याच्यामुळं कुकर सकाळपर्यंत थंड झाला होता आणि आता सकाळी उठले तर मसाला वगैरे करून ठेवला होता भाजीचा. तर बटाट्याची भाजी बनवून घेतली आणि त्याच्यानंतर मग भाजी थंड झाल्यानंतरच मी पराठे बनवायला घेते. का माहिती आहे का, जर भाजी गरम असताना जर पराठे बनवायला घेतले ना तर कणिक एकदम अशी गरम होते आणि तो पातळ पातळ होतो, त्याच्यामुळं पराठा व्यवस्थित लाटला जात नाही. म्हणून मी भाजी थंड करून घेते. आणि आज अजून एक तुमच्यासोबत गोष्ट शेअर करते, पराठ्याची थोडक्यात टिप्सच म्हणा ही. पराठा करताना ना मी नेहमी बटाटा खिसून त्याची भाजी बनवते, पण आज मला ना भाजी चपाती हे बटाट्याचीच द्यायची होती आणि म्हणजे मी शॉर्टकट मारला होता थोडक्यात. तर मम्मीने सांगितलं की भाजी तेच दे डब्याला आणि त्याचेच पराठे बनव, तर डब्याला पण देता येईल आणि पराठे पण करता येईल. म्हणून मी बटाटा कट करून घेतला, खिसून नाही घेतला. जर आपल्याला एकदम पुरणपोळीसारखे टम्म फुगलेले पराठे पाहिजे असतील ना तर बटाटा खिसून घ्यायचा आणि त्याची भाजी बनवायची. खूपच मस्त, एकदम मऊ लुसलुशीत, अजिबात फाटणार नाही, चिरणार नाहीत असे पराठे होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तरीसुद्धा बघा मी पराठे केलेले आहेत, एकदम मस्त झालेले आहेत, कुठे चिरलेले फाटलेले दिसणार नाहीत, एकदम व्यवस्थित. तर चला आता नाश्ता टिफिन वगैरे सगळं झालं, आता आपल्या रोजच्या रुटीनला लागू. नवीन काहीतरी काम असतंच रोज. भाज्या आणल्या होत्या मम्मीने रात्रीच धुतल्या त्या, कारण सकाळपर्यंत पाणी नितळेल. पाण्यासहित भाज्या म्हणजे ओलसर भाज्या फ्रीजमध्ये ठेवल्या तर लवकर खराब होतात, म्हणून मी की नाही थोडंसं त्यांना कोरड्या करते किंवा जर ओलसर असतील तर कॉटनच्या कपड्याने सरळ पुसून घेते. आता ह्या मिरच्या आहेत ना त्या भाजायच्या आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी होतं तर ते साईडला ठेवलं. टोमॅटो कोरडे होते ते फ्रीजमध्ये ठेवून दिले. मस्तपैकी नाश्ता केला, चहा पिले. मी आणि मम्मी दोघींनी चहा नाश्ता घेतला आणि त्याच्यानंतर मम्मीची उपासना म्हणजे देवपूजा चालू होती. तर म्हटलं चला त्यांचं काम चालू आहे तोपर्यंत आपण सुरुवात करावी.
पोटमाळ्यावरचा सगळा पसारा काढला. सगळी म्हणजे डीप क्लिनिंग करायची होती, पण एकट्याने ना शक्यच होत नाही. मोठ्या मोठ्या वस्तू असतात त्या खाली घ्यायला जमतच नाही. आता हा बॉक्स बघा, माझी हाईट छोटी पडते आणि हा बॉक्स एकदम वरती, आणि त्याच्यामध्ये नाजूक गौरी गणपतीचं सामान असल्यामुळे ना मी काय रिस्क घेतली नाही. जेवढं मला जमतंय तेवढं मी खाली उतरवून घेतलं आणि बाहेर जाऊन झाडू मारून पण घेतला. म्हणजे थोडं कपड्याने पुसून, काही भांडी घासायची असतील तर ती भांडी घासून अशी मी कामं केली. तरीसुद्धा ना मी तो बॉक्स काढायचा परत एकदा ट्राय केला, पण काय तो बॉक्स मला निघाला नाही. म्हणलं आता नाहीच आपल्याला जमत तर आपण काढायचंच नाही. मग दुसरी साईड घेतली, पोटमाळ्यावरच्या सगळ्या वस्तू काढून ठेवल्या होत्या आणि डायरेक्ट मी बाहेर नेल्या, कारण घरातच झाडलं तर ती धूळ घरातच आजूबाजूला पसरते, अडचणीच्या ठिकाणी जाऊन बसते. म्हणून मी ती बाहेरच घेऊन गेले आणि बाहेर गेल्यानंतर सगळं व्यवस्थित क्लीन केलं. तर बघा आता सेलिंग वगैरे सगळं झाडून घेतलं आणि पोटमाळा सगळा झाडून घेतला. जेवढी जागा रिकामी होती ना तिथलं मी झाडून घेतलं, परत एकदा झाडून घेतलं, पण जेवढी धूळ निघते तेवढी मी झाडून घेतलं. आता ही तर भांडी मला घासायची होती बरं का, पण पहिल्यांदा त्याची धूळ काढून घेतली बाहेर आणि बाथरूममध्ये सगळी भांडी घासली आणि उन्हामध्ये भिंतीमध्ये सुकायला ठेवली. त्याच्यानंतर बघा मी पसारा आवरत असताना ना मला एक हे की हँगर भेटला. खूप छान असा कृष्णाचा आहे तो. मला ऑफिसमध्ये असताना चांगलं काम केल्याबद्दल हे गिफ्ट दिलं होतं माझ्या सरांनी, माझ्या बॉसनी दिलेलं. तर ते अचानक हाताला लागलं आणि ऑफिसमधल्या आठवणी आल्या. आता रेयांश जन्मला, तो छोटा आहे तोपर्यंत मी काय ऑफिसला जात नाही. थोडा वेळ ते बघितलं आणि तसंच ठेवून दिलं आणि मी माझ्या कामाला लागले. आता हे डबे दिसतात प्लास्टिकचे आहेत ना, त्याच्यामध्ये ना बरंच सामान आहे जे महत्त्वाचं आहे. बड्डेचं डेकोरेशन हे असतं ना त्याचं सामान आहे, काही स्टेशनरी आहे, ज्या माझ्या ब्रश कलर्स वगैरे असतात ना ते सगळं मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर हे मला ना माझ्यासाठी हा टास्कच होता. रियान स्कूलमधून यायच्या आधी ना या गोष्टी मला सगळ्या जागेवर ठेवायच्या होत्या, कारण तो आला ना एकही वस्तू मला भेटली नसती, सगळ्या त्याच्याकडे गेल्या असत्या आणि झालं काय असतं, सगळं वाया घालवलं असतं. म्हणून मी तो यायच्या आधी सगळं व्यवस्थित ठेवलं. आता सगळी कामं व्हायला दुपार झाली होती, ऊन पण कमी झालं होतं. बघा हे वाळवण वाळवत पण घातली होती, तर ते आता मम्मी भरून ठेवत आहेत. आणि आता ही भांडी वगैरे स्वच्छ केलेली आहेत ना ती परत भरून पोटमाळ्यावरती ठेवायची आहेत. तर चला बघा आजचा आमचा असा खूप बिझी दिवस गेला, तर मम्मीची बरीच हेल्प झाली. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. बाय.